नमस्कार, माझ्यासोबत आहेत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे सर आहेत. तर जे मीटर संदर्भातला जो घोळ आहे कराडमध्ये तो आता मिटता मिटेना आणि या मीटर आहे रिचार्ज मीटर प्रीपेड, त्याला यांचा विरोध आहे. नेमकी काय त्यांची भावना आहे हे आता आपण जाणून घेतोय. काय सांगाल या मीटर संदर्भात?
सदरचे कराड तालुक्यामध्ये जे मीटर बसवायचे चाललेले आहेत ते मीटर प्रीपेड रिचार्ज मीटर आहेत. ज्या पद्धतीने आपल्या मोबाईलमधला बॅलन्स आपण टाकतो तेवढाच मोबाईल वापरतो आणि पुन्हा परत मोबाईल बंद होतो. त्या अनुषंगानेच हे मीटर जे बसवायचे चाललेले आहेत त्याला पूर्णपणे बाहेरच्या राज्यामध्ये विरोध आहे. त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा कराडमध्ये त्याचा विरोध करतोय, कारण माननीय <clears throat> मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी सुद्धा 11 जुलै 2024 रोजी असेंब्लीमध्ये असा विषय केला होता की सदरचे मीटर कुणीही सक्तीनं बसवू नये म्हणून. तरीसुद्धा एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या अनुषंगानं घरामध्ये तुमचा मीटर खराब आहे आणि फक्त आमच्याला <clears throat> reading आम्हाला घेण्यासाठी आम्ही मीटर बसवतोय. त्या अनुषंगानं दिशाभूल करून जे ठेकेदार असतील, MSCB असेल, ते चुकीचं काम करतात. त्याला पूर्णपणे ठामपणे आमच्या सर्व विविध संघटनेचे आमच्या संजय कांबे असतील, दत्तात्रय दत्ते असतील, दत्तात्रय पवार असतील, विकास लोंढे असतील, राजेंद्र कांबे असतील, अशा अनुषंगाने आम्ही जनआंदोलन उभा करण्यासाठी आता सर्वांना निवेदन दिलेले आहेत आणि 5 ते 10 हजार असे पॉम्पलेट्स आम्ही तयार करून घरोघरी आम्ही वाटण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचं कारण एकच आहे की भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं तर हे मीटर बसवून जर अपडेट झालं तर तुमचं जेवढं पैसे आहेत तेवढीच तुम्हाला लाईट मिळणार आहे. ऐन टायमात तुम्हाला अंधारात बसावं लागणार आहे.
किती ग्राहक आहेत कराडमध्ये आणि आतापर्यंत किती मीटर बसवण्यात आले?
आता साधारण 40 ते 45 हजार आपले कराड शहरामधले मीटर असतील, परंतु आता कराड शहरामध्ये 10,000 जवळजवळ मीटर बसवल्यात असा आम्हाला माहिती मिळालेली आहे. काल परवा बुधवार पेठेत आल्यानंतर आम्ही त्यांना त्या ठिकाणून विनंती करून हाकलून दिलेलं आहे, कारण सदरचे मीटर तुम्ही बसवू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे काही लोक कामाला कष्ट करायला गेल्यानंतर अगदी परस्पर मीटर बसवतात, चुकीची माहिती देऊन मीटर बसवतात. तर त्यासाठी नागरिकांनी सुद्धा सज्ञानपणे त्यांना विरोध केला पाहिजे, अन्यथा भविष्य आपलं घर अंधारात असणार आहे.
आपण काय सांगाल या मीटर संदर्भात?
आत्ताच आमचे मित्र आनंदराव लादे यांनी सांगितल्याप्रमाणे की खरोखर हा प्रीपेड जो मीटर आहे हो अनागोंदी कारभार आहे, हा गोरगरिबांवरती अन्याय आहे आणि हा प्रीपेड मीटर हा कोणालाही परवडणार नाही. आज राजस्थान, हरियाणा, बिहार, उत्तर प्रदेशमध्ये याचा फार मोठा उद्रेक चालू आहे. तरी देखील हे महाराष्ट्र शासन असं का करतंय? आता हे महाराष्ट्र शासनालाच आपण हा प्रश्न विचारला पाहिजे. या अनुषंगानं आम्ही कराड शहरामध्ये, संपूर्ण कराड शहरामध्ये एक एक माणूस जर मीटर धारक आला तरी 40,000 लोक रस्त्यावर येतील अशी आमची खात्री आहे.
आपण.